नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार. नाटोली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथील डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांना डेक्कनचा पुरस्कार जाहीर. श्रीपूर येथील कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेब यांना साखर उद्योगाच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची संस्था The Deccan Sugar Technologist Association India, Pune यांच्या वतीने दिला जाणारा साखर उद्योगातील सर्वोत्तम कामगिरी पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे एका भव्य समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कार वितरण समारंभासाठी राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, राष्ट्रीय साखर संस्थेच्या संचालक सीमा परोहा, साखर आयुक्त सिद्धराम सालीमठ, विस्माचे अध्यक्ष बी बी ठोंबरे, एस टी आय एचे अध्यक्ष संजय अवस्थी तसेच S I S S T एचे अध्यक्ष एन चिन्नपन यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांनी पांडुरंग साखर कारखान्याच्या कार्यक्षमता, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, को जनरेशन व आसवनी प्रकल्पाचे यशस्वी विस्तारीकरण, उत्पादन वाढ, ऊस विकास आणि पर्यावरणपूरक धोरणे या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याने उद्योग क्षेत्रात नवे मानदंड प्रस्थापित केले आहेत. या पुरस्कारामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह पांडुरंग साखर कारखान्याचा सन्मान वाढला असून सर्व स्तरातून डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांना पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक, उमेश परिचारक, व्हाईस चेअरमन कैलास खुळे, संचालक मंडळ व पांडुरंग परिवार यांनी कुलकर्णी यांचे विशेष अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.